नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने कॅफेमध्ये मिळते तशी कोल्ड कॉफी घरी कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग कोल्ड कॉफी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. चार वाटी फुल फॅटचे उकळलेले दूध फ्रीजमध्ये थंड करून घेतलेलं आहे. चॉकलेट सिरप, पाव कप साखर, बर्फाचे तुकडे, कॅडबरीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. इन्स्टंट कॉफीचे दोन रुपयाचे तीन पाऊच घेतलेले आहेत आणि एक चमचा व्हॅनिला इसेन्स. मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर, इन्स्टंट कॉफी, चार बर्फाचे तुकडे, इसेन्स, साधारण एक चमचा चॉकलेट सिरप घालूया. चॉकलेट सिरप घातल्यानंतर याच्यामध्ये दूध घालूया. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून दुधाला छान फेस येईपर्यंत फिरवून घेऊया. सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर मिक्सर छान फिरवून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कॉफीला छान फेस आलेला आहे. आता एक ग्लास घेऊया. ग्लासमध्ये चॉकलेट सिरप घालून त्याला अशा पद्धतीने डिझाईन करून घेऊया. याच पद्धतीने आपण दुसरा ग्लास पण तयार करून घ्यायचा आहे. ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालूया आणि आपली फेसाळलेली कॉफी ग्लासमध्ये ओतूया. कॉफी ग्लासमध्ये ओतून झाल्यानंतर सजावटीसाठी कॉफीचे बारीक केलेले तुकडे घालूया. कोल्ड कॉफी पिण्यासाठी तयार झालेली आहे. आपण आजची ही कोल्ड कॉफी आईस्क्रीम किंवा क्रीम न वापरता तयार केलेली आहे, तरी अगदी कॅफेमध्ये मिळते तशी झालेली आहे. चला तर मग आजची ही कोल्ड कॉफीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Food Marathila subscribe जरूर करा. धन्यवाद.